अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज श्रावण महिन्यातला शुक्रवार आहे, आज पौर्णिमासुद्धा लागणार आहे. तर राखी पौर्णिमेच्या अगोदर जो येणारा शुक्रवार असतो त्या शुक्रवारी आपल्याला वरद लक्ष्मीचं व्रत करायचं असतं. वरद लक्ष्मी म्हणजे वर देणारी, आपल्या सर्व इच्छा पूर्ण करणारी, आपल्याला वरदान देणारी. त्याच्यामुळे हे लक्ष्मीचं व्रत आपण जर आपल्या घरामध्ये केलं तर अखंड लक्ष्मी सहवास आपल्या घरामध्ये करत असते, अखंड लक्ष्मी प्राप्त आपल्याला होत असते. त्याच्यामुळे आपल्या घरामध्ये हे व्रत आवर्जून करावं. तसं तर आपल्या इकडे हे व्रत केलं जात नाही महाराष्ट्रामध्ये, पण आंध्र प्रदेश किंवा कर्नाटक तिकडं हे व्रत केलं जातं. पण बघा, हे व्रत म्हणजे महालक्ष्मी माताचं व्रत आहे आणि मा लक्ष्मी कोणाला नको आहे, लक्ष्मी सगळ्याला हवी असते. त्याच्यामुळे वर्षातून एकदाच हे व्रत करायचं असतं, एकाच दिवशी करायचं असतं, एकाच दिवशी मांडणी करायची असते, एकाच दिवशी तिची उद्यापन करायचं असतं. म्हणजे सर्व काही एकाच दिवसामध्ये करायचं आहे. त्याच्यामुळे हे व्रत सर्वांनी करावं, कारण आज पौर्णिमा पण लागणार आहे आणि सायंकाळच्या वेळेस सत्यनारायणची पूजा करायची आहे. तर भगवान विष्णूजी आणि माता लक्ष्मीची ही सेवा बघा खूप म्हणजे अनमोल हा दिवस आहे आणि हा दिवस अजिबात आज कोणीच घालवायचं नाही, कोणीही करू शकतं हे व्रत, अगदी पुरुषसुद्धा हे व्रत करू शकतात. त्याच्यामुळे एकाच दिवशी करायचं आहे, सर्वांनी करा. दिवसभरातून कधीही करू शकता, संध्याकाळीसुद्धा तुम्ही ही पूजा करू शकता. त्याच्यामुळे कधी करा. तर हे व्रत कसं करायचं, तर जसं आपण वैभव लक्ष्मीचं मांडणी करतो किंवा आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण लक्ष्मीची मांडणी करतो, जशी पूजेची मांडणी करतो तशीच सेम मांडणी करायची आहे. म्हणजे तुमच्याकडे जर माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल, ती मूर्ती ठेवायची. त्याच्यानंतर माता लक्ष्मीला जे काही आवडणाऱ्या वस्तू आहेत, जसं गजलक्ष्मी आहे, कवड्या आहे, त्याच्यानंतर श्रीयंत्र आहे, ज्या माता लक्ष्मीच्या निगडीत काही वस्तू आहेत ते तिला जास्त आवडतात, अशा वस्तू त्या पूजेमध्ये त्याचा सामा समावेश करायचा. त्याच्यानंतर पूजा कशी मांडायची, तर चौरंग पाट घेऊ शकता. त्याच्यानंतर त्याच्यावर लाल कलरचं पिवळ्या कलरचं वस्त्र अंथरा, खाली स्वस्तिक काढा, त्याच्यावर पाट ठेवा, त्याच्यावर वस्त्र वस्त्र अंथरा. त्याच्यानंतर माता लक्ष्मीचा फोटो असेल फोटो ठेवा, मूर्ती असेल मूर्तो ठे मूर्ती ठेवा. काहीच जरी नसेल, फोटो मूर्ती जरी नसेल, आता बऱ्याच जणांचं वैभव लक्ष्मीचं व्रत चालू आहे तर ती पूजासुद्धा आहे. त्याच्यानंतर सत्यनारायणची पूजा पण मांडायची आहे, ही पण पूजा मांडायची आहे. पण ह्या सगळ्या काही सेवा आहेत त्या करायच्या आहेत. असं म्हणायचं नाही की माझी ही पूजा मांडलेली आहे, ती पूजा मांडलेली आहे, मी पूजा कशी मांडू, कुठे मांडू. बघा, घरामध्ये जागा असते, चौरंगपाट नसेल तर अगदी तुम्ही देवघरामध्ये साधी कलशसुद्धा मांडून त्याची पूजा करू शकता वरद लक्ष्मीची. त्याच्यामुळं एकदम साधी सोपी पूजा असते, जास्त काही करायची गरज नाही आहे. त्याच्यामुळे छोटासा पाट घ्या, त्याच्यावर छान वस्त्र कोरं अंथरा. त्याच्यानंतर कलश, आपण जेव्हा कोणत्याही पूजेमध्ये कलश ठेवतो तो पाण्याने भरून ठेवतो, तसं वरद लक्ष्मीला जो कलश आपण ठेवतो तो पाण्यानं न भरता आपल्याला तो तांदळाने भरायचा आहे. जे केवढाही तुम्ही तांबे घेतला तो पूर्ण असा गच्च भरायचा आहे, त्याच्यामध्ये हळदी कुंकू टाकायचा आहे. त्याच्यावर तुम्हाला जसं आपण कलश स्थापना करतो त्याच्यावर श्रीफळ ठेवायचं, श्रीफळावर देवीचा मुखवटा लावायचा, तिला छान असं त्या कलशाला सजवायचं. त्याच्यानंतर तो कलश ते ठेव स्थापित करायचा. त्याच्यानंतर जे काही तुम्ही देवीला आवडणाऱ्या वस्तू घेतलेल्या आहेत, श्रीयंत्र असो, कवड्या असो, त्याच्यानंतर गजलक्ष्मी असो, ज्या काही असतील, शंख असो, ते तुम्ही त्या पूजेमध्ये ठेवायचे आहेत. तुपाचा दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर अगोदर ही सगळी पूजा मांडून घ्यायची आणि नंतर मग पूजेमध्ये बसल्यावर संकल्प करायचा. संकल्प करायचा, माता लक्ष्मीला सांगायचं की माझ्या घरामध्ये अखंड सहवास तुझा असू दे, माझ्या घरामध्ये स्थिर लक्ष्मी मला पाहिजे. त्याच्यामुळे जी काही जी इच्छा असेल, आर्थिक संकट तुम्ही तिथे व्यक्त करू शकता. असा संकल्प करायचा. त्याच्यानंतर धूपदीप दाखवायचा, देवीला काहीतरी गोडाचा नैवेद्य म्हणजे फळं फ्रूट काही असेल ते दाखवायचं. त्याच्यानंतर कथा असते वरद लक्ष्मीची, ती कथा वाचायची, आरती तिची करायची. तर तुम्हाला हे सर्व गुगलवर किंवा यूट्यूबवर तुम्हाला मिळून जातं, तिथे तुम्ही हे करा. त्याच्यानंतर बघा आता खूप महत्त्वाचा हा दिवस आहे. महत्त्वाचा म्हणजे काय, तर आजच भगवान विष्णूंची आपल्याला पूजा करायची आहे. बऱ्याच जणांच्या सत्यनारायणाची पूजा चालू आहे. त्याच्यानंतर आज सत्यनारायण पण करायचं आहे पौर्णिमेनिमित्त. आज शुक्रवार आहे त्याच्यामुळे, कारण पौर्णिमा ही आज दुपारी लागणार आहे, त्याच्यामुळे आज सत्यनारायण आजच करायचं आहे. रक्षाबंधन आपल्याला उद्या साजरं करायचं आहे. त्याच्यामुळे खूप असा योग असा जुळून आलेला आहे हा. आणि भगवान विष्णूंची सेवा आपल्या घरात होते, माता लक्ष्मीची सेवा आपल्या घरामध्ये होणार आहे. त्याच्यामुळे खूप जास्तीत जास्त सेवा करायचा प्रयत्न करा. एका बैठकीत सेवा होत नाही तर हळूहळू अशाच काही सेवा करायच्या की मी सकाळी ही सेवा करेल, दुपारी ही करेल, संध्याकाळी ही करेल. बघा सेवेचा बँक बॅलन्स आपल्याला खूप जास्त करून ठेवायचा, जेणेकरून कोणतेही संकट दुःख आपल्यावर येणार नाही. माता लक्ष्मीची भरभरून अशी कृपा आपल्यावर होत असते, कारण विष्णूंची जिथे सेवा होते तिथे माता लक्ष्मी येतेच आणि तिला यावंच लागतं, कारण तिला विष्णूंची सेवा केलेली खूप जास्त आवडते. आणि आपण मा सत्यनारायण आज आवर्जून करायचा आहे. ज्या महिला नसतील करीत त्यांनीसुद्धा आज सत्यनारायण करा, जेणेकरून श्रावण महिना चालू आहे, श्रावण महिन्यामध्ये सत्यनारायण सर्वांनी करावा असं म्हणतात, तर तुम्हीसुद्धा करा किंवा आजपासून तुम्ही सत्यनारायणाला सुरुवात करू शकता. तर सत्यनारायण करायचा. त्याच्यानंतर ही पूजा पूर्ण मांडून झाली की सेवा करायची. तर सेवा काय करायची, तर माता लक्ष्मीच्या निगडीत सेवा करायच्या, भगवान विष्णूच्या निगडीत सेवा करायच्या, म्हणजे त्यांच्या जे काही सेवा आहेत त्या करायच्या. तर विष्णू सहस्रनाम वाचू शकता, महालक्ष्मी अष्टकम वाचायचं. त्याच्यानंतर कनकधारा स्तोत्र अतिशय प्रभावी हे स्तोत्र आहे, ते वाचा. श्रीसुक्ताचं पठण करा. श्रीयंत्र तुम्ही पूजेमध्ये ठेवलेलं आहे तर सर्वात जास्त प्रभावी देवीची सेवा म्हटलं तर कुंकुमार्चन आहे. तर श्रीयंत्र आज कुंकुमार्चन सर्वांनी करा. आपल्या मुख्य दरवाजा हळदीचं लेपन करा, ते माता लक्ष्मीला खूप जास्त आवडतं, माता लक्ष्मीला ते आकर्षित करतं. त्याच्यामुळे ज्या माता लक्ष्मीला आवडणाऱ्या वस्तू आहेत जे कामं आहेत ते आपल्याला आज जास्तीत जास्त करायचे आहेत, जेणेकरून वर्ष माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर प्राप्त होईल आणि आपल्यावर भरभरून तिची अशी कृपा होईल. त्याच्यामुळे ही सेवा आजच्या दिवशी करायची आहे. तर पूजा पू पूर्ण पूजा मांडून झाली, तुमचा नैवेद्य वगैरे सगळं दाखवून झालं, सेवा झाली, तर हिचं उद्यापन कसं करायचं आहे? तर बघा, उद्यापन म्हणजे काय, तर आज सायंकाळ आज संध्याकाळी तुम्ही जेव्हा तुम्ही झोपता त्यावेळेस तुम्हाला त्या पूजेची उत्तर पूजा करून घ्यायची आहे, लगेच करून घ्यायची आहे. बघा आता पूजा सर्व मांडून झाली, तर सकाळी पुदून सकाळी मांडली, सकाळी दिवसभर पूजा ठेवली, सेवा केली, तर एखादी महिला घरी आली तर तिची तिला हळदी कुंकू द्या, तिला दूध वगैरे प्यायला द्या, तिला काहीतरी खायला द्या, त्याच्यानंतर तिची जमलंच तर ओटी भरा, म्हणजे तुमचं उद्यापन पूर्ण होईल याने. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस आता तुम्ही उत्तर पूजा त्याची करून घ्यायची. उत्तर पूजा काय, तर हातात थोडेसे तांदूळ घ्यायचे, माता लक लक्ष्मीला हळदी कुंकू द्यायचं, धूपदीप दाखवायचा, तिला नैवेद्य दाखवायचा, त्याच्यानंतर तिची आरती करायची आणि हातात तांदूळ घ्यायचे आणि एक मंत्र म्हणायचा, या तू देवगणा सर्व पूजा मदाय पार्थिवा इष्टकामा सिद्धार्थे पुनरागमना यच. हा मंत्र म्हणायचा, पूर्ण ती अक्षता पूर्ण पूजेवर टाकायचा, जेणेकरून आपली उत्तर पूजा पूर्ण होते. थोडासा कलस असा हलवायचा त्याला आणि माता लक्ष्मीला प्रार्थना करायची, नंतर तिच्या पाया पडायचं आणि ही प उत्तर पूजा पूर्ण होऊन जाते आपली याने. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी पूजा लगेच उतरायची नाही आहे, म्हणजे उचलायची नाही आहे, ती पूजा तशीच ठेवायची, फक्त उत्तर पूजा करून घ्यायची, कारण तिचं उद्यापन पण आपल्याला आजच करायचं असतं. तर पूर्ण पूजा तशीच ठेवायची. दुसऱ्या दिवशी जेव्हा तुम्ही सकाळी उठता आणि देवपूजा वगैरे करता तेव्हा मग नंतर ती पूजा पूर्ण पूजा उचलून घ्यायची. त्याच्यात जे काही खाण्याचं सामान असतं ते घरी प्रसाद म्हणून खायचं, जे निर्माल्यात टाकायचं आहे फुलं पानं वगैरे ते निर्माल्यात टाकून द्यायचं, जे तांदूळ आहेत ते पण आपण घरी यूज करू शकतो. तर असं हे सर्वात सोपं आणि सगळ्यात प्रभावी माता लक्ष्मीचं हे व्रत आहे आणि हे आज आपल्या घरा आपल्याला सर्वांनी करायचं आहे. त्याच्यामुळं सगळ्यांना सांगते की सर्वांनी करा. आपलं मन कसं चंचल असतं तसं माता लक्ष्मी ही चंचल आहे आणि मन एका जागेवर थांबत नाही, तसं माता लक्ष्मी एका जागेवर थांबत नाही, पण तिच्या सेवा सतत होत राहिल्या, तिची पूजा पाठ आपण सतत करत राहिलं तर ती आपल्या घरामध्ये वारंवार येते, आपल्या घरामध्ये ती सहवास करत असते, आपल्या घरामध्ये ती स्थिर राहत असते. त्याच्यावर माता लक्ष्मीच्या जास्तीत जास्त सेवा करायच्या. हे व्रत जरी तुम्ही नसल करात, म्हणजे याच्या अगोदर नसल केलेलं, तरी ह्या वर्षी करून बघा, त्याचा अनुभव घ्या, खूप छान त्याचा अनुभव येतो. कारण माता लक्ष्मीची सेवा आहे, आपण दुसरं काहीही करत नाहीत, माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याचा प्रयत्न आपण करत आहोत. आणि कुठे ना कुठे हे व्रत जे आहे ते तुमच्या इच्छा नक्की नक्कीच पूर्ण करेल, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.